बाहीवरती डिझाईन करायची आहे तर बाहीवरती बघा डिझाईन करण्यासाठी डबल फोल्डमध्ये कापड घेतलेला आहे. बंद घडी माझ्याकडे आहे, बंद घडीवरून मापे टाकलीत. 11 इंचावरती बाहीची उंची आहे, 2 इंच खाली फोल्ड करण्यासाठी ठेवलेला आहे. वरून परत त्याच पद्धतीप्रमाणे जसं आपण नॉर्मली 3 इंचावरून मी बाहीला आकार दिलेला आहे. इथे बघा 11 इंचावरती मार्किंग केला आणि 3 इंचावरून मी बाहीचा आकार दिलेला आहे. जशी आपण सिंपल ब्लाऊजला किंवा आपल्या ड्रेसला जशी बाही कटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणे बाही कटिंग करून वरती 13 इंचावरती मी परत एकदा मार्किंग करून घेतलं आणि पुढे 2.5 ते 3 इंचावरून मी बाहीचा आकार हा अशा पद्धतीप्रमाणे कुठून कुठेपर्यंत जोडलेला आहे सविस्तर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्या पद्धतीप्रमाणे चॅनलवरती ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता मध्यसंध्यावरती एक कट मारलेला आहे बघा आणि जिथे बाहीचे हे केलेलं आहे तिथून 2-2 इंचावरती असं मार्किंग दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आणि या प्लेट्स टाकत जायच्या. प्लेट्स टाकण्यासाठी टाचण्या लावून घ्यायच्या आणि त्याच्यावरून शिलाई करून घ्यायची आणि शिलाई करून झाल्यानंतर खालचं कापड आपण 2 इंचावरून फोल्ड करून घ्यायचं आणि खूप सुंदर अशी ही बाही तयार झाली.